कसं वाटतंय आता? कसं वाटतंय आता?
मुख्याधिकारी भागवत बिघोत यांनी वैजापूर नगरपालिकेचा मुख्याधिकारी पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर वैजापूर शहरात स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. दरम्यान नगरपालिकेकडून कचऱ्याची ढिगारे साफ करण्यात येत आहेत. मात्र काही बेजबाबदार नागरिक हे अजूनही उघड्यावर कचरा टाकत आहेत. अशांवर दंडात्मक कारवाई करण्यासाठी मुख्याधिकारी बिघोत यांनी मोहीम हाती घेतली आहे. शहरातील गंगापूर रोडवरील ओपन स्पेसवर असलेला कचरा हा याच परिसरातील अजित कलेक्शन नामक असलेल्या दुकानातून टाकण्यात येत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यानंतर त्यांनी सदरील कचरा पुन्हा अजित कलेक्शन या दुकानात आणत या दुकानाला एक हजार रुपयांचा दंड आकारला आहे. दरम्यान शहरातील अनेक भागात नागरिक हे उघड्यावर कचरा टाकत आहेत. अशा पद्धतीने जर दंडात्मक कारवाई सुरू असल्या तर नक्कीच शहरातून कचऱ्याची ढिगारे कमी होतील.
कसं वाटतंय आता? कसं वाटतंय आता?
सॉरी, एक चान्स द्या सर, एक चान्स द्या सर.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
मी कोई फॉलो करेगा.
दुकानाची फाईन करू का? करून पाच हजार रुपये फाईन लावायचा, नाही तर दुकान सील करून टाकायचं ते.
सर, एक चान्स द्या सर. Sorry sir.
अरे आम्ही तेच काम करतो रात्रंदिवस आणि तुम्ही बसले याला मोकळे. नगरपालिका काम करत नाही, नगरपालिका सफाई करत नाही.
ॲप्लिकेशन दिले सर, मला गाडी नाही
घंटागाडी दररोज येते, दररोज घंटागाडी येते, सगळ्या ठिकाणी येते.
सर. दहा वाजता ऑफिस ओपनिंग होतं, सकाळी येते सर.
सकाळ संध्याकाळ दोन वेळ घंटागाडी येते.
सर, मला एकच चान्स द्या सर.
ए घंटागाडीवाल्याला इकडे यायला सांगायचं उद्यापासून. आणि जर परत याने टाकला, परत याच्या दुकानात कचरा आणून टाकायचं.
मला फक्त एकच चान्स द्या सर. नाही, मी माझी चुकी आहे, मी मान्य करतो सर, पण फाईन द्या पण.
पण.